धनंजय यांची पुन्हा मंत्रिमंडळात वर्णी लागते आणि त्यासंदर्भात चर्चा होते अजितदादाने संकेत सुद्धा दिले न्यायालयीन चौकशी झाल्यानंतर पुन्हा त्यांचं स्थान आबा दिलं असेल त्याला जोडून एक प्रश्न झाला आपण जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये बीडला पालकमंत्रीचा गुलाल लागला केसला लागला पर्दीला लागला इतर तीन तालुक्याला आता पण गुलालाच लागले पालकमंत्री तर आता स्वतः अजितदादानी तसे संकेत दिलेले आहेत या बाबतीत मी निश्चितपणानं धनंजय मुंडेंना परत मंत्रिपद मिळावं भेटचं पालकमंत्रीपद मिळावं पालक पक्षाने त्यांना अजून महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी या विचाराचं मी आहे कारण की धनंजय मुंडे वयानं माझ्यापेक्षा लहान आहेत आणि निश्चितपणानं एक ज्येष्ठ या जिल्ह्यातला आमदार यांना त्यानं माझे त्यांना आशीर्वाद असतील आणि त्यांना शुभेच्छाही असतील मात्र जर असं पाहिलं तर तिकडे तुम्ही अनुभवी आहात अनुभवी असताना पाचवी टर्म आहे तरी सुद्धा बाबतीमध्ये बाबतीत तुमची मतदारसंघात चर्चा होते वरतून मात्र पक्षश्रेष्ठी कोण तशा पद्धतीने आता हे पक्ष म्हणजे माझा जो काय अनुभव आहे पक्षश्रेष्ठींचा आदरणीय पवारसाहेब असतील आदरणीय अजितदादा असतील किंवा इतर नेते असतील जे निर्णय मंत्रिपदाच्या बाबतीत घेत असतात त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये नेहमीच ओबीसीना आणि मागासवर्गीयांना प्राधान्य देण्याचं काम मागच्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळं ती त्यांची विचारधारा आहे फुले शाहू आंबेडकर यांची विचारधारा सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचं राजकारण करायचं त्याच्या बाबतीत कुठंतरी ते, ते सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये हे प्राधान्य देत आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही परंतु त्याच्यामध्ये या पक्षाचा जो काना आहे ज्याला ज्या समाजाने आजपर्यंत या पक्षाला नेहमीच ताकद दिलेली आहे तो समाज मात्र दुर्दैवाने गेले पंचेचाळीस वर्ष पालकमंत्रीपदापासून कॅबिनेट मंत्र्यापासून वंचित राहिला ही सुद्धा वस्तुस्थिती आहे आणि याच्या बाबतीतही कुठंतरी विचार झाला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे माझं तुमचं नाव मंत्रिपदासाठी दरवडेच येतो पण ते नंतर वगळला जातो नेमकं काय अडचण येतो अगदी नावाची चर्चा ही होत राहते जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ बनतं तेव्हा चर्चा होत असते परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी काय विचार करतात यालाच महत्व आहे आडवं काय माझी जात आडवी येते असं मला वाटतं